इयत्ता पहिली वर्गाचे विद्यार्थी एक सुंदर असं कृतीयुक्त सादरीकरण करणार आहेत, ज्यामधून मुलं नेमकं काय शिकू शकतात, काय शिकणार आहेत, पुढे त्यांना काय कळणार आहे, हे आपण ही कृतीनंतरच पाहूया. एक चिमणी आली झाडावर बसली.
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 दुसरी चिमणी आली झाडावर बसली.
दुसरी चिमणी आली झाडावर बसली.
एक आणि एक मिळून झाल्या दोन.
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 तिसरी चिमणी आली झाडावर बसली.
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 दोन आणि एक मिळून झाल्या तीन.
दोन आणि एक मिळून झाल्या तीन.
चौथी चिमणी आली झाडावर बसली.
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 तीन आणि एक मिळून झाल्या चार.
तीन आणि एक मिळून झाल्या चार.
तीन आणि एक मिळून झाल्या चार.
तीन आणि एक
झाडावर बसली.
झाडावर बसली.
पाचवी चिमणी आली झाडावर बसली. करा चिमणी, उडा उडा.
झाडावर बसली.
चार आणि एक मिळून झाल्या पाच.
चार आणि एक मिळून झाल्या पाच.
चार आणि एक मिळून झाल्या पाच.
चार आणि एक मिळून झाल्या.
सहावी चिमणी आली झाडावर बसली.
सहावी चिमणी आली झाडावर बसली.
सहावी चिमणी आली झाडावर बसली. चला
सहावी चिमणी आली झाडावर
बसली. सहावी चिमणी आली. पाच आणि एक मिळून झाल्या सहा.
पाच आणि एक मिळून
मोठ्याने. एक पोपट आला झाडावर बसला.
एक पोपट आला
एक पोपट आला झाडावर बसला.
एक पोपट आला झाडावर बसला.
सहा आणि एक मिळून झाले सात.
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 आणि हा झाडावर बसला.
एक पोपट आला झाडावर बसला.
एक पोपट आला झाडावर बसला.
एक
बसला. 7 आणि 1 मिळून झाले 8.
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 एक पोपट आला झाडावर बसला. उडा. एक पोपट आला झाडावर बसला. मोठे. 8 आणि 1 मिळून झाले 9.
8 आणि 1 मिळून
शाबास म्हणा. 8 आणि 1 मिळून झाले 9. पुढे हात करा.
8 आणि 1 मिळून झाले 9.
एक पोपट आला झाडावर बसला. म्हणा.
झाडावर बसला.
एक पोपट आला झाडावर बसला.
झाडावर बसला.
9 आणि 1 मिळून झाले 10.
9 आणि 1 मिळून झाले
उंच हात करायचा. 9 आणि 1 मिळून झाले 10.
9 आणि 1 झाले 10.
शाबाश. आता आहे ना या वैशने किती चिमण्या आणि तू चिमण्या किती झाल्या मोज मोठ्या मोठ्याने.
1, 2, 3, 4, 5, 6,
चिमण्या किती झाल्या?
6.
6. 6 चिमण्यांनी हातावर करा. छान. आता राजवीरने पोपट किती झाले विचार मोजायचे मोठ्याने. 1,
1, 2, 3, 4.
4. पोपटाने हात वर करा, तुम्ही हात खाली करा. आता चिमण्यांनी पोपट किती झाले?
4.
4. आता सगळे कोण मोजिते बरं दोघांपैकी? हा मोज, वैश मोज मोठ्याने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10.
मोठ्याने. 10. हे किती सगळेजण झाले? 10. मग हे 5 आणि हे 5 मिळून आपले दोन हाताची बोटे किती झाले? हा मुलांना एक छान आठवून आणि ते कृतीमधून गीत उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित मुलांना, तुम्हाला हे गाणं आवडलं का रे? आवडलंय का गाणं? चिमणी आणि कुणाचं? पोपटाचं. बघा, मुलांना गाण्यामधून खेळ खेळायला आवडतो आणि खेळामधलं शिक्षण हे नक्कीच प्रभावी असतं, ते मुलांना कायम लक्षात राहतं. निश्चितच ही आपली बेरजेची पहिली पायरी असणार आहे. तुमच्यासाठी आज आपण टक्क टाळी शिकणार आहोत. आणखी कोणती टाळी? टक्क टाळी. मी अगोदर वाजवणार, नंतर तुम्ही वाजवायची. वाकायचं. या टाळीला कोणती टाळी म्हणायची? कोणती टाळी? टक्क टाळी. आता शाबासकी घ्या. शाबास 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 शाबास.